नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या मगरुरी आणि हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू. पेशंट समोरच रुग्णालयाकडून दहा लाखाची मागणी. राज्य सरकारच्या समितीच्या अहवालातून रुग्णालयावरच ठपका. रक्तस्राव होणाऱ्या रुग्णावर साडेपाच तास दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार नाहीत. गर्भवती महिलेच्या मृत्यूला रुग्णालय दोषी, रुपाली चाकणकर यांचा गंभीर आरोप. मंगेशकर रुग्णालयाकडून सत्तावीस कोटींचा मिळकत कर वसूल करा, युवक काँग्रेसची मागणी. तर अठ्ठेचाळीस तासात उत्तर आलं नाही तर आंदोलन करणार, खासदार सुप्रिया सुळे यांचा इशारा. बदलापूर लैंगिक अत्याचारातील संशयित अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश. सीआयडी नाही तर आता मुंबई पोलिसांची एसआयटी या गुन्ह्याची चौकशी करणार. अक्षयच्या कुटुंबाला न्याय मिळण्याची आशा झाली निर्माण. सायबर गुन्ह्याची उकल करण्यासाठी सरकारचे मोठे पाऊल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सायबर लॅबचं उद्घाटन. मुंबई पोलिसांच्या ताफ्यामध्ये सायबर लॅबचा समावेश. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला मद्रास हायकोर्टाकडून दिलासा कायम. कुणाल कामराच्या याचिकेवरील सुनावणी सतरा एप्रिलपर्यंत तहकूब. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे भारतीय शेअर बाजारात हाहाकार. गुंतवणूकदारांचे एकोणीस लाख कोटी रुपये बुडाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप स्टॉकमध्ये सुद्धा दहा टक्क्यांची घसरण. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या विरोधात जनता रस्त्यावर. ट्रम्प यांची धोरणं आणि मस्क यांच्या वाढत्या प्रभावाविरोधात अमेरिकेची जनता आक्रमक.